Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे बुधवारचा आणि आज मला जायचं होतं आराध्याच्या स्कूलमध्ये, तिचे books मिळणार होते त्याच्यामुळे. तर टायमिंग अकरापर्यंतच होतं, आठ ते अकरा, त्याच्यामुळे मला लवकर जायचं होतं. ह्या दोघांना ठेवणार होते घरीच आणि म्हटलं दहाच्या साडेनऊ दहाच्या दरम्यान जावं, म्हणजे हे पण थांबतील आणि त्या दोघांपाशी. त्यामुळं मग मी लवकर उठले होते. लवकर म्हणजे तसा वेळच झाला होता, आता सवय नाही त्याच्यामुळे लेट उठायची सवय लागली आहे, त्यामुळे ना जागच येत नाही आणि उठूशीच वाटत नाही. तर तरी पण I think साडेसातला वगैरे मी उठले असेल. तर लगेच फटाफट टिफिन बनवायला घेतला, कारण मला साडेनऊला तर इथून जायचंच होतं काही करून. म्हटलं म्हणजे अर्ध्या तासात मी येईन यांच्या ऑफिसच्या टायमिंगपर्यंत आणि हे थांबतील ह्या दोघांपाशी, कारण हे दोघं उठत नाहीत तोपर्यंत दहा वाजेपर्यंत. आणि बुक्सच आणायचे होते, मग ह्या दोघांना कशाला घेऊन जा. तर आज मी रात्री मूग भिजत घातलेले, तर मुगाची भाजी करणार होते, म्हणजे उसळ आपण बनवतो ती. तर आता इथे लगेच मी उसळ बनवायला घेतली. तिकडे दूध तापायला ठेवले ह्या दोघांना. म्हटलं सगळं त्यांचं आज नाश्ता वगैरे करणार नव्हते, तर मग म्हटलं यांना पण तुम्ही दूध प्या आणि नाश्ता नाही काय करणार आहे. अंडे पण शिजवलेले नव्हते, अंडं काढून ठेवलेत, ते बनवायचे मला. ऑमलेट म्हणल्यांना टिफिनला द्यावं, कारण मुगाची किंवा कडधान्याची भाजी एवढं आवडीनं हे खात नाहीत, त्यांना जास्त आवडत नाही. पण भाजीलाच काय नसतं, दररोज दररोज काय बनवायचं हा खूप वैताग आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं ऑमलेट पण द्यावं सोबतीला, म्हणजे खातील व्यवस्थित ते. तर त्यामुळे अंडी दोन काढून ठेवले, दूध तापायला ठेवले सगळ्यांसाठीच, या तिघांसाठी. नाश्त्याला काही करणार नव्हते त्याच्यामुळं. तर इथं मुगाची भाजी टाकली फोडणीला, नेमकं त्याला टोमॅटो पण नव्हतं. दुकानात गेले पण नेमकं भाजीचं दुकान म्हणजे गाळा पण बंद होता. पीठ वगैरे मळून ठेवलेलं. तर आता घेतली चपाती करायला. लेट पण झालेला उठायला आणि लवकर जायचं होतं त्याला books आणायला, त्याच्यामुळे मग गडबड चाललेली माझी. तर पीठ वगैरे लवकर मळून ठेवलेलं, त्याच्यानंतर भाजीची तयारी केली, भाजी केली. तर एका गॅसला दूध तापतं, एका गॅसला मुगाची उसळ चालली आहे. तोपर्यंत इथे मी चपातीची चपाती फक्त त्यांच्या टिफिनपुरतीच मी लाटणार होते, कारण वेळ होणार होता, त्याच्यामुळे वेळ लागणार होता. मग टिफिनपुरत्या चार चपात्या मी बनवल्या, मला नाश्त्यासाठी एक बनवली आणि त्यांना टिफिनसाठी, आणि लगेच माझं उरकायला घेतलं. त्यांचा टिफिन इकडे भरून ठेवला. हे दोघं तर इथं झोपलेले आहेत. तर मुगाची उसळ, चपाती आणि ऑमलेट असं केलेलं आहे. तर थंड होण्यासाठी असे डबे जरा उघडे ठेवलेत, गरम गरम होतं सगळंच. त्याच्यानंतर माझं उरकलं आणि सिंपल असं फक्त केस वगैरे विंचरले, पावडर लावले, कारण माझं मेकअपचं साहित्य इथं काहीच नाही, सगळं गावाला राहिलेलं आहे. लिपस्टिकसुद्धा नाही आहे माझ्याकडं, तर मी गावाला आल्यापासून काहीच लावत नाही.
तर साडेनऊला गेले दहाला आले, पण सव्वा दहा वाजले.
उरकलं आणि books घेऊन आले बघा आता.
मम्मी, माझी उद्या पण आहे ना,
आणि
आणि आराध्याच्या books मिळालेत आज. बापरे, मी छोटी पिशवी घेऊन गेलेली, म्हटलं एवढी नसेल, डोळे कसं दिसत आहेत ना, झोप झाली नाही ते, तर म्हटलं नसेल एवढं हे books, छोटी पिशवी घेऊन गेलेले, पण फाईलच पाच फाईल आहे ती, तुम्हाला दाखवते. आणि books पण एवढ्या आहेत ना, मला म्हणजे वाटलं नव्हतं एवढ्या books असतील. आणि अजून टेक्स्ट बुक वगैरे घ्यायचे आहेत, नोटबुक, सॉरी नोटबुक घ्यायचे आहेत, नोट अँड टेक्स्ट बुक पण घ्यायचे आहेत. हे त्यांच्या स्कूलचे जे आहेत ते दिलेत आणि अजून घ्यायचे ते राहिलेल्या books. बापरे, तर एवढी लिस्ट आहे. हे जे खालचे लिस्ट आहे ते घ्यायचे आहेत आत्ता, ते राहिलेत. उद्या तर स्कूल चालू आहे, म्हणजे आज घेतले पाहिजे.
चॉकलेट आणाय जाऊ,
नको, ही पेमेंट स्लिप असते त्यांची, महिन्याची महिन्याला पैसे करायची पेमेंट स्लिप. आणि एवढी सारी books आहेत बघा आराध्याचे.
दाखवते तुम्हाला.
हा जनरल नॉलेज, एवढे books आहेत सर पाठी, एवढ्या फाईल्स आहेत, पाच फाईल्स आहेत आणि ही एक फाईल आहे,
अयो,
मास्टर फाईल ही आहे आणि त्या फाईल्स पाच आहेत. तर एवढी books आणि अजून काही घ्यायचे. तर आराध्याचा वाढणार आहे आता अभ्यास मॅडम, हे ना आराध्या, करणार ना?
हे एक मी पण उद्या जाणार आहे आता मम्मा.
तर सगळं काम अजून तसंच बाकी आहे. आता वाजलेत बघा सव्वा बारा जवळजवळ आणि सगळा पसारा तसाच आहे, टिफिन वगैरे केलेला घरात किचन. तर आता गेलेलो आम्ही books आणायला आराध्याच्या राहिलेल्या, ते नाही हे ह्या books आणल्यात ज्या की आपल्याला आणायच्या होत्या, टेक्स्ट बुक नोटबुक वगैरे.
हे बघा, हे बघा
आणि
मम्मी, उद्या मला उद्या काय उद्या मला लय भूक पडलाय ना एवढे.
हा हा तर आधीला घेतलाय हा ब्लॅकवाला सँडल, त्याने लगेच काढून पण ठेवला. आराध्याचा तिथे बॉक्समध्ये. तर आता आम्ही books आणायला गेलेलो कारण आराध्याची उद्या स्कूल आहे, त्याच्यामुळे आजच सगळं व्यवस्थित असं सगळं काही करून ठेवायचं आहे.
माझे पण आहे स्कूल मम्मी.
तर उद्या आहे थोडाच वेळ, दोन अडीच तासच आहे स्कूल, पहिला दिवस आहे.
हा, माझे पण आहे दोन अडीचला.
तर आत्ता जस्ट आलोय, कारण स्टेशनरीमध्ये पण आता भरपूर गर्दी आहे, सगळ्यांचे स्कूल चालू झाले त्याच्यामुळे तिथे आम्हाला टाइम गेल्यानंतर सँडल घेतलाय. आता आराध्याचं कंप्लीट झालंय सगळं, फक्त कवर वगैरे घालायचे राहिले बुकला. आता राहिलंय तो म्हणजे आधिराचं, आधिराचं उद्या सगळं मिळाल्यानंतर परत एकदा उद्याचा दिवस जाईल. तर चला फटाफट आता काम करून घेते मी. किचनवर बघा राडा सगळा पडला.
मम्मी आणि
तर सव्वा एक वाजलाय आणि किचन वगैरे झालंय क्लीन. आराध्या इथं बेसिंग असते. तर कपडे राहिलेत फक्त धुवायचे बघा पाठीमागं कपडे राहिलेत आणि फक्त आता जेवायचंय, भात बनवायचा आहे. आता भात ठेवते गॅसवर एक छोट्या पातेल्यामध्ये आणि कपडे धुवून घेते, त्याच्यानंतर मग जेवणार. दोन वाजतीलच, दररोजचा टायमिंग होईल. पाणी भरायचं मेन पॉईंट मला आता प्यायचं, कारण सकाळी भरलं नव्हतं. तर पाणी वगैरे भरून घेते. तर स्कूलमध्ये गेले त्याच्यामुळं आज लेट झालाय कामाला. आणि चपात्या त्यांच्या टिफिन पुरत्याच केलेल्या मी, टिफिनला केल्या, मला एक नाश्त्यासाठी केलेली फक्त आणि टिफिनला आल्यानंतर चपाती बनवली. तर चला आता आराध्या भास्कर
पाणी भरते.
आजच्या दिवस काय काम करायचं ते करू, उद्यापासून स्कूल चालू होणार आहे आणि काय जमणार नाही. रीला लय कामाची हौस आहे, आजच्या दिवस करून द्या आता.
कुठे निघाले?
तर आराध्याला books मिळाले तर आराध्याला लय अभ्यास करू वाटतोय आता.
हा
तर हिंदीचं तिला शिकवलं, सगळी बुक आम्ही रीड केली का नाही, मराठीची केली आणि तिला म्हणलं बास आता झोपूया, तर म्हणते दिसतोय बाबू आम्ही
हा तिकडे दिसते.
हा ना. तर आता म्हणते की हे शिकव ग्रामरचं, दिसतंय.
हा
तर आता मला पण आली झोप, आदिराज पण आळस देतोय. ए बास तर माग, अरे बास ना.
ते मी काय
तर आता मला पण आली झोप, हिला पण आली झोप आणि आराध्याचं चाललंय मला शिकव बघू ग्रामरचं.
मी काय मी काय
बाबू कोणती तुला आता मी पोएम शिकवली ते?
लोटे बाबा लोटे बाबा कुठे निघाले?
हा नीट कोणती?
कुठे निघाले?
हा बाबूच्या थोडी लक्षात पण राहिली पोएम आराध्याची. हे कशाचे ग्रामरचे ठेव बाबू आणि इकडे मोबाईल.
लोटे बाबा लोटे बाबा. हा दाखव, मी बघते.
तर डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ घेतलाय, कारण आज जेवण बनवायचं नव्हतं, हे जेवण येणार होते.
आला आला.
तर मी ट्रिपल राईस मागवलेला आणि आम्ही तो खाल्लेला. आणि मी आतलं भांडी वगैरे घासतोवर ह्यांचा मॅचचा कार्यक्रम इथं चालतो. तर नेहमीप्रमाणे आधीला खूप आता मॅच खेळायला इंटरेस्ट यायला लागला आहे, सारखा तो त्याच्या हातामध्ये बॅट आणि बॉलच असतो, सारखा बॅट बॉल खेळत असतो. तर बघा आता कसा खेळतोय तो, खूप छान खेळतो बॅट बॉल आत्ता तो. त्याची बॅटिंग द्या की. हां आराध्या तोंडाव बिंडाव बसेल बॉल, हळू टाका की जरा, स्लो टाका.
माझ्याकडे आला. आता घासते भांडी. आज काय स्वयंपाक बनवला नव्हता, चायनीज आणलेलं म्हणजेच भात आणलेला, ट्रिपल राईस तोच खाल्ला. तर माझं चाललेलं भांडी घासायचं आणि यांचं इकडे मॅच चालू होती. तर मलाही म्हटले आदिराजचा व्हिडिओ काढ, म्हटलं शॉर्ट व्हिडिओला पण टाकायला येईल. तर ते म्हटले की काढ म्हणून. तर डेलीच यांचं ठरलेलं आहे बरं का, मी भांडी घासायला जाते आणि यांची मॅच चालू होते बाहेर. कॅच पकडा की हो. तर इथे आता मी लागले भांडी घासाय, यांनी गाणी लावलेली बाहेर टी व्हीला आणि यांची मॅच खेळायची चाललेली. तर मस्त गाणी ऐकत ऐकत आता भांडी घासते. तर भांडी घासायचा कंटाळा येतो जेवल्यानंतर, पण असं गाणी वगैरे काय लावलं ना की भारी वाटतं, काहीच वाटत नाही भांडी घासायला. मी दररोज काय करते, मोबाईल लावते, मोबाईलला यूट्यूबला एखादा व्हिडिओ जो आवडतो तो लावते आणि तिथं खिडकीच्या इथं मोबाईल असा उभा ठेवते आणि मस्त तो बघत बघत आता भांडी घासते. तर आज काय मोबाईल ठेवला नव्हता, लावला होता मी ट्रायपॉडला त्याच्यामुळं. आणि आज ह्यांनी गाणी पण लावलेली, त्याच्यामुळे ना भारी वाटत होतं भांडी घासायला. तर आज काही एवढी पण भांडी नव्हती, कारण स्वयंपाकच केला नव्हता, जे आम्ही पार्सल मागवलेलं ते खाल्लेलं आणि यांचा टिफिन वगैरे एवढंच होतं. तर मी भाजी आणायला गेलेले, त्याच्यामुळे ड्रेस चेंज केलेला भाजी आणायला जाताना. ही दोघं गेलेली ट्युशनला साडेसहाला. त्याच्यानंतर मी घरातलं सगळं आवरलेलं, जे झाडू, जी भांडी चहाची वगैरे होती ती सगळं आवरून स्वयंपाक करायचा नव्हता हे मला माहीत होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं भाजी तरी घेऊन यावं. पण दरवेळेसप्रमाणे तेच भाजी तीस तीस फ्लावर कोबी वगैरे होतं, त्याच्यामुळे नॉर्मल जे टोमॅटो वगैरे कोथिंबीर हे ते नव्हतं ते घेऊन आले. त्यामुळे मग मी ड्रेस चेंज केलेला आणि मग आल्यानंतर परत नाही चेंज केला, म्हटलं जाऊ दे हाच असू दे. गाऊन सकाळी घातलेला आणि घामानं पण ते खूप खराब होतं, त्याच्यामुळे मग हाच ड्रेस कंटिन्यू केला. तर इथे बघा मी जेवल्यानंतर दिसतच असेल माझं पोट किती दिसतंय, त्याच्यामुळे मला कसं तरीच वाटतं, म्हणजे जेवलं ना की एवढं पोट दिसतं ना पुढं, त्याच्यामुळे मला हे सांगतात की व्यायाम कर व्यायाम कर. आणि आता बरेच दिवस झालं मी व्यायामच कंटिन्यू केला नाही आहे, तर हे पण ओरडतायत कारण माझं पाय दुखतायत, त्यामुळं इच्छाच नाही राहत, सकाळी उठू पण वाटत नाही. पण आता रेग्युलर रूटीन चालू झालं, स्कूल चालू झाल्यानंतर लवकर उठायला सुरुवात केली ना की होऊन जाईल, तेव्हा मग बघ करणारे कंटिन्यू व्यायाम, पोटासाठी तरी निदान.
खूप विचित्र वाटतं ते त्याच्यामुळं. तर आता भांडी वगैरे झाली घासून, नेहमीचंच आपलं बदाम भिजत घालायचं. तर भाजीला तर काय सकाळी घालणार नव्हते, कारण कालच मुगाचं केलेलं कडधान्याचं, परत आज हे नेणार नव्हते, त्याच्यामुळे मग म्हटलं काहीतरी करायला दुसरं. तर भांडी वगैरे घासली आणि जी मी भाजी आणली होती ती तशीच ठेवलेली पिशवी, मी पिशवी घरात ठेवून ह्या दोघांना ट्युशनवरून आणलं साडेआठला. आणि त्याच्यानंतर मी गेले काकींच्या घरी, ही दोघं गेलेली तिकडे त्या काकांच्या घरी गेलेलीत आणि मी काकींच्या इथं गेले बसायला. बरेच दिवस झाले मी काकींच्या इथं गेले नव्हते आणि म्हटलं आता स्कूल वगैरे चालू झालं, रूटीन चालू झालं की काकींच्यात म्हणजे काही आमची गाठभेट पण नाही होत आणि त्याच्यामुळे म्हटलं जाऊन यावं, आज काय स्वयंपाक वगैरे नाही. तर मग पिशवी तशीच ठेवलेली भाजीची आणि गेले होते. ही दोघं तिकडे गेलेली, मी इकडे गेलेले काकींच्या इथं बसले जरा गप्पा मारत. हे पण म्हणले मी लेट येईल दहा वाजेपर्यंत, त्यामुळं म्हटलं मग बसावं बाहेर. तर हे लवकरच आलेले नऊ वाजता, तरी मी काकींच्याच इथं होते, त्यांनी कॉल केला. तर काय काय आणलेलं, तर टोमॅटो, टोमॅटो पण आता खूप महाग झालेत, एक किलो साठ रुपये किलो झालेत. तर खूप भाजी महाग होत चालली आहे. कोथिंबीर आणली चाळीस रुपयाची गड्डी, पण छान होती, म्हणलं जाऊ दे, अशी पण महागच भेटते. काकडी सॅलडचं जे जे असतं ना ते आणलं, काकडी आणले अर्धा किलो, बीट गाजर आणले अर्धा किलो आणि बस एवढंच सामान आणलं. आणि कणसं आणली, म्हणजे मका स्वीटकॉर्न आणले, कारण आदिराज आराध्याला दोघांना पण भयंकर आवडते आणि स्कूल चालू होतं आहे म्हटलं टिफिनला पण थोडंसं ते भाजून किंवा बॉईल करून देता येईल म्हणून ते पण आणलं आहे. तर आज पण जरा बऱ्यापैकी मका भेटली. तर हे सगळं मग जसं होतं आणलेलं तसंच फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणलं उद्या साफ करायला येईल, कारण आता खूप लेट पण झालेला आणि कोथिंबीरच फक्त साफ करायला लागणार होती, बाकीचं तर आहे तसंच ॲज it is ठेवावं लागणार होतं. तर आलं आणलं होतं, आलं पण पन्नास रुपये पाव होतं, मग पण चहाला लागतं आणि त्याच्यामुळे चहा खूप मला आवडतो आल्याचा. मग आलं पण पाव किलो आणलं, पाव किलो आणलं की पंधरा दिवस तरी जातंच, आपण किती चहाला टाकतो थोडा, आणि जास्त चहा होत नाही आमच्या घरी, पण आता आता मी जरा करायला लागले त्यामुळे आल्याचा चहा प्यायला खूप छान वाटतं. मग आलं पण आणलं आहे पाव किलो. तर एवढ्या डब्यात बसून अजून एक राहिलेलं, म्हणजे डबा केला आहे मी ठेवायला, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित राहतं आलं. याच्यामध्ये आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता, ते जसं आणलेलं तसंच ठेवलं सगळं. म्हटलं उद्या सगळा फ्रीज पण साफ करायला येईल आणि जे आपण आणली भाजी तिथे अशीच साफ करायला येईल उद्या. त्याच्यानंतर हे ॲपल आणलेले ते व्यवस्थित ठेवले, बनाना वगैरे होतं ते, आंबे होते ते एका साईडला व्यवस्थित ठेवले, कारण ह्यांना सकाळचं ॲपल वगैरे खावं लागतं, मग व्यवस्थित ते ठेवायचं. तर आता झाली झोपायची वेळ. तर ह्यांनी हातरून वगैरे बाहेर आराध्याने ह्यांनी केलं होतं.
तर इथं झालं सगळं काम. आता खायची होती माझी औषधं जी आहेत चालू आता ती, तर औषधं खाते. आणि इकडं बाहेर आराध्याचं चाललंय बघा अंथरूण करायचं. ते बेडमधून सामान काढून देतात आणि मग आराध्याला करायला लावतात अंथरूण, ती व्यवस्थित करते. कधी कधी हे पण तिला मदत करतात. मग त्यांचं चाललंय बाहेर, तोपर्यंत मी औषध खाऊन घेते. त्यांनी जर गोळ्या बघितल्या दोघांनी तर मग म्हणतात मला दे मला दे. मग ती दोघं पण एक एक हातात घेतात आणि मग त्यांचं परत चालू होतं. त्यामुळं गपचूप मी माझं गोळ्या खायचं काम करते. तर अकरा साडे अकराला आम्ही झोपायला गेलो, झोपलो. आणि त्याच्यानंतर बघा बाराच्या दरम्यान लाईट गेली, बारा सव्वा बाराला. तर लाईट गेल्यानंतर माझं एकच काम असतं, ह्या तिघांना हवा घालायचं. आणि ह्यांना तर एवढं भयंकर गरम होतं, सारखं म्हणतात मला हवा घालत बस. आणि मला पण झोप येत नाही, त्याच्यामुळे मी उठूनच बसते. तर हा चार्जिंगचा बल्ब मी लावलेला आणि इथं बसले होते, त्यांना हवा घातलेली थोडीशी आणि बसले, हात दुखून येत होता. तर असा कालचा दिवस गेला. आता लाईटचा प्रॉब्लेम खूप वाढत चालला आहे, सारखी सारखी लाईट जाते. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.